नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आपण पाहिलं आहे की कोल्हापूर स्टाईल आंदोलन चालू आहे, ते कशासाठी? तर कोल्हापूरकरांची महादेवी किंवा नांदणी मठातली महादेवी हत्तीन आता केवळ ती कोल्हापूरकरांची किंवा नांदणी मठातलीच लेक किंवा तिच्याशी भावना जोडलेली राहिली नसून ती संपूर्ण महाराष्ट्राच्या परिचयाची झाली आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना जोडल्या गेल्या महादेवीसाठी. ह्या 2-4 दिवसामध्येच एवढं काही घडलं की, कारण ती महादेवी हत्तीन जी होती ते असं सांगतात त्या ठिकाणी ते गावातले लोक की ती 33 वर्षे झाले आमच्या गावामध्ये आहे, आमच्या गावाची लेक झाली आहे, ती केवळ लेकच नाही तर आमच्यासाठी ती संत आणि आमच्यासाठीच ती देव झाली. इतकं त्यांच्या भावना जोडल्या होत्या. तिथले लेकरं बाळं, लहान लहान छोटे छोटे बाळंसुद्धा इतके सुंदर तिला असा काही चारायचे, पाणी पाजायचे. आणि एवढंच नाही तर बाहेरगावी नांदायला गेलेल्या लेकी जेव्हा माहेरी यायच्या तेव्हा आई वडिलांच्या घरात पहिला पाऊल न ठेवता आधी महादेवीपाशी जायच्या, महादेवीचं दर्शन घ्यायच्या, आशीर्वाद घ्यायच्या आणि जणू काही त्यांचा आणि ह्या लेकींचा संवाद व्हायचा आणि यानंतर लेकी आपल्या आई वडिलांसमोर घरी जायच्या, आई वडिलांजवळ. म्हणजे इतक्या भावना महादेवीशी गावकऱ्यांच्या जोडलेल्या होत्या, लेकी बाळींच्या, लेकरांच्या, ज्येष्ठांच्या, वृद्धांच्या, सगळ्यांच्या भावना त्या महादेवीशी जोडलेल्या. आणि एवढ्या भावना जोडलेल्या असताना त्या मठाला जेवढे काही गावं जोडलेले आहेत, संपूर्ण कोल्हापूर परिसर म्हणायला हरकत नाही, संपूर्ण जिल्हा म्हणायला हरकत नाही, एवढे लोक जोडलेले असताना, एवढी जनभावना जोडलेली असताना एखाद्या vantara प्रकल्पासाठी किंवा एखाद्या मोठ्या व्यापाऱ्याच्या, कंपनीदाराचे किंवा बड्या परिवाराच्या लेकराचा हट्ट पुरवण्यासाठी अशा भावना वढून न्याव्यात लोकांचं आणि त्या महादेवीचं जसं काय आता रक्ताचं नातं तयार झालेलं आहे, इतकं भावनेचं नातं तयार झालेलं होतं. आणि या सगळ्यांच्या भावना तोडाव्यात आणि आपल्या लेकराचा हट्ट पुरवावा, त्याच्यासाठी महादेवीला तोडून सगळ्यांचं प्रेम झुगारून महादेवीला न्यावं त्या वनतारामध्ये. आता हा vantara काय आहे तर हा अंबानीचा प्रकल्प आहे vantara, पक्ष्यांसाठी खाजगी अभयारण्य ज्याला म्हणावं लागेल. हे कशासाठी असतं तर ज्या ज्या मोठ्या कंपनीदार आहेत, ज्यांच्या ज्यांच्या मोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना CSR fund द्यावा लागतो गावागावांना ग्रामविकासासाठी. मग आता हा CSR कुणाला द्यायचा तर हा CSR दुसऱ्या गावाला जाण्यापेक्षा बऱ्याच कंपनीवाल्यांनी असं केलेलं आहे की आपल्याच काहीतरी प्रकल्प तयार करायचे आणि तो CSR तिथेच पळवायचा, बाहेर जाऊ द्यायचा नाही, आपल्याजवळच, ज्याच्यामध्ये आपलेच भरणपोषण पुन्हा झालं पाहिजे, आपल्या लेकराबाळांचे लाड त्याच्यामध्ये आपल्याला करता आले पाहिजे, त्याच्यामध्येच तो CSR दाबायचा. आणि हा CSR दाबण्याचा प्रकल्प म्हणजे vantara प्रकल्प. नाहीतर मग एरी काय गरज आहे का त्यांच्या वनताराची? आहेतच अनेक प्रकल्प, व्याघ्र प्रकल्प आहेत, वन्य प्राण्यांसाठी वन्य प्रकल्प भरपूर आहेत, गडचिरोली, केरळ अशा ठिकाणी हत्तींसाठी आहेत, हत्तींचा निवास ज्यामध्ये आहे तिथे यांच्याच प्रकल्पाची गरज आहे आणि यांच्यामुळेच आता वनांचं संरक्षण होणार आहे आणि यांच्या 3000 एकरमुळेच आता प्राण्यांचं संरक्षण होणार आहे असं काही नाही. यांचं खाजगी आहे, हे त्या प्रकल्पाचे मालक झाले, दुसऱ्या कुणाचे हस्तक्षेप नाही तिथं. हे त्या प्राण्यावर जे काही करतील तेच यांचा अधिकार. मग हे त्या प्राण्यांना लाडपोषण करो का त्यांच्यावरती काही हिंसा करो किंवा अत्याचार करो, हे मालक त्यांनी काहीही करो, वंताराच्या मालकांनी म्हणजे अंबानी जे करतील ते त्याच्यावरती ते मालकाचं झालं कर्तव्य. त्याच्याशी बाकीच्यांना काय माहीत की हे वंतारामध्ये काय करत आहेत म्हणून, कोणाची काही मालकी नसणार, खाजगी ते खाजगी असणार आता त्यांचं असं आहे. पण जसं काय दाखवलं जातं की आम्ही खूप प्राण्यांच्या प्रेमासाठी करतोय, आम्ही प्राण्यांची खूप काळजी घेतोय, तुम्ही म्हणजे निसर्गातल्या कुठल्याही जीवाची काळजी माणसाने घ्यायची गरज नाही, ते स्वतः जगतात. फक्त माणसाने निसर्गामध्ये हस्तक्षेप करायचा नाही, त्यांचं भरणपोषण कसं करायचं आणि त्यांचा उदरनिर्वाह कसा करायचा हे भगवंतांनी ठरवून दिलेलं आहे. फक्त आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा नाही. पण असे हस्तक्षेप करणारे लोक घुसून वेगवेगळे प्रकल्प आणून वन्य प्राण्यांचं जीवन उलट हे धोक्यात आणतात. पण त्यांना हे आणायचं होता, आता यांना एक प्रशिक्षित हत्ती पाहिजे होता की ज्याला सगळं कळते. आता आपण महादेवीचा इतिहास जर बघितला तर कधी लहान मुलांना खेळवताना, कधी आपल्या सोंडेमध्ये लहान मुलांना घेऊन बसलेली महादेवी आपल्याला दिसते अनेक ठिकाणी, आणि कधी लाड करते, कधी अनेक जणांना असं ती आशीर्वाद देते, जसं काही डोक्यावरती हात ठेवून एखादा साधू संत आशीर्वाद देतात त्याप्रमाणे ती आपल्या सोंडेने डोक्यावरती हात ठेवून, माथ्यावरती हात ठेवून आशीर्वाद देते महादेवी. अशा प्रकारचे प्रशिक्षित असणारी महादेवी, आणि यांना असं हवं होते. आणि मग आणायची कशी, तडजोड कशी करायची, मग एखादी संस्था शोधली, पेटा नावाची एक संस्था शोधली, तिला पाठवलं त्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्याकडे. आधी तर पैशाची देवाणघेवाण करण्याचा प्रयत्न केला की आम्ही एवढे कोटी देऊ तेवढे कोटी देवीन, महादेवी द्या vantara प्रकल्पाला म्हणून. पण लोकांच्या भावना होत्या, जनभावना होत्या, म्हणजे इलेक्शन जरी जिंकता येत असल्या पैशाच्या जोरावर तरी लोकांचं प्रेम आणि भावना पैशाच्या जोरावर जिंकता येत नाहीत, हे शिकून घेतलं पाहिजे वंताराच्या लोकांनी पण आणि त्यांना मदत करणाऱ्या सरकारी यंत्रणेनं पण आणि पेटाने पण. प्रेम आणि भावना पैशानं जिंकता येत नाहीत. इलेक्शन जिंकणं सोपं आहे, पदं जिंकणं सोपं आहे, हे नाही. प्रेम जिंकणं खूप अवघड आहे, त्याच्यासाठी भाव लागतो, भाव त्याच्यासाठी भाव लागतो तरच प्रेम मिळतं. मग ह्या लोकांचं प्रेम होतं, ते महादेवीतलं काय पैशामध्ये विकतील का ते? महादेवीवर जे प्रेम होतं लोकांचं, लोकांच्या ज्या भावना होत्या ते पैसे घेऊन मोकळे होतील आणि प्रेमाला विकतील? होऊ शकत नाही तसं. तुम्हाला वाटतं की प्रेम पैशाच्या जोरावर आम्ही काही विकत घेतो, पण मग यांनी दुसरी शक्कल लढवली, पैशानं भाव होत नाही, मग काय, मग यांची टीम पाठवली डॉक्टरांची तपासणा करणाऱ्याची, आणि त्यांनी रिपोर्ट दिला की महादेवीच्या पायाला जखमा आहेत, साखळदंडाचे वन आहेत आणि तिची देखभाल होत नाही, तिची हेळसांड होते त्या गावामध्ये, त्या मठामध्ये, असा रिपोर्ट दिला. प्रकरण न्यायालयापर्यंत गेलं, न्यायालयाने तो रिपोर्ट यांचा पाहिला, यांनी सादर केलेला.
पण त्याच मठाने, त्या गाववाल्याने आपल्याकडून एक डॉक्टरची टीम बोलवली. त्यांनी सांगितलं की महादेवी खुश आहे, महादेवीची काही हेळसांड नाही त्या ठिकाणी आणि महादेवीचं आरोग्य उत्तम आहे, महादेवी ठणठणीत आहे. दोन्ही रिपोर्ट, पण पैशाचाच रिपोर्ट ग्राह्य धरला न्यायालयाने. इथे मात्र जनतेला हताश व्हावं लागतं, खरंच इथे हताश व्हावं लागतं. आता न्यायालयामध्ये इतके प्रकरणं जातात आत्तापर्यंत, पण न्यायालयाचा निकाल माणूस संपतो पण निकाल येत नाही न्यायालयाचा. आणि हा निकाल एवढ्या तातडीने यावा न्यायालयाचा, मग इथे हेच निर्देश निघतात की न्यायालयीन यंत्रणा पूर्ण विकल्या गेलेली आहे का, हा प्रश्न आहे आज. न्यायालयीन यंत्रणा विकल्या गेली का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, अनुत्तरित प्रश्न आहे. न्यायालयाकडे, यंत्रणेकडे आहे हिंमत या प्रश्नाचं उत्तर देण्याची की आम्ही विकलो आहेत की नाही म्हणून? कारण की तुमच्याकडे एवढे प्रकरणं दिलेले असतात, अनेक पिढ्या संपतात पण निकाल येत नाही. आणि महादेवीचा निकाल एवढ्या तातडीने यावा आणि तिच्या पायाला किरकोळ जखम आहे म्हणून तुम्ही पटकन तिला वनतारामध्ये हलवावं, आणि जसं काही vantara लयच काळजी घेतं, मग अनेक वनांमध्ये, जंगलांमध्ये अनेक प्राण्यांचं जीवन धोक्यात असतं, तिथे vantara जाऊन त्या ठिकाणी का बरं आतापर्यंत उपचार करत नाही? आणि पेटाला एवढी काळजी होती या संस्थेला वनांमधील प्राण्यांची, तर अनेक वेळा जंगलतोड होते, जंगलांची तस्करी होते, झाडाच्या झाडं नष्ट होतात, रात्रीतून गायब होतात, तिथे असणारे पक्ष्यांचे घरटे, तिथे असणारे प्राण्यांचे घरं मोडल्या जातात, उद्ध्वस्त होतात, पक्ष्यांचे छोटे छोटे पिल्लं त्या घरट्यातून खाली पडतात, तडफडून तडफडून मृत्यू होतो त्यांचा. तेव्हा पेटा झोपलेली असते का? पेटाचे पदाधिकारी झोपलेले असतात का? प्राणी पक्षी जीवन तेव्हा कुठे जातं तुमचं? आज महादेवीच्या बद्दल तुमचं प्राणी पक्षी जीवन उतू आलं तेव्हा काही झोपी जातं का? किती आतापर्यंत प्राण्यांचे तडफडून मृत्यू झालेत, किती पक्ष्यांचे. जेव्हा दुष्काळाची लाट येते उन्हाळ्यामध्ये, तेव्हा प्राण्यांना पक्ष्यांना पाणी नसतं प्यायला जागजागी. अनेक वेळा पक्षी डांबरी रस्त्यावरती तडफडून तडफडून मरतात पाण्या वाचून. तेव्हा पेटा झोपती का कुठे? का डोळ्याला फेविकॉल लावलेला असते, डोळेच उघडत नाही तर तुमचे असं. आणि पैशाची देवाणघेवाण दिसली की लगेच तुम्ही पळता आणि न्यायालयात रिपोर्ट देता, आणि न्यायालयाने सुद्धा तो निकाल द्यावा असा. त्या पैशावाल्यांच्या बाजूने पूर्ण यंत्रणा विकल्या गेले, झोपलेत, पट्ट्या बांधल्यात डोळ्यावर, एक नाही हजारो पट्टे न्यायालयीन यंत्रणेने डोळ्यावर बांधल्यात आणि पैशाच्या व्यवहारासाठी हा निकाल दिला आणि महादेवीचं प्रेम तोडण्याचा प्रयत्न केला. पण जनभावना आहे ही, एक दिवस जनभावना जिंकते, अजिंक्य असते जनभावना. जनभावनेला हरवण्याचा प्रयत्न पैशावाल्यांनी करू नये. आता हे पैशावाले जे आहेत, ज्यांनी विकत घेण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी भावना तोडण्याचा प्रयत्न केला, पेटाला काही चारला असेल, पेटा विकल्या गेली, मग हे जे आहे हे ज्यांनी केलं ते अंबानी, ते रिलायन्स फाउंडेशनचे प्रमुख किंवा जे वनताराचे प्रमुख जे आहेत अंबानी, वनताराचे मालक, त्यांच्या मुलाच्या हट्टासाठी. आता मुलाचंही बी काय खूपच प्रेम असतंय त्याच्या प्राण्यांवर, असं नाही, त्यांचे पैशासाठी उग्या हट्ट असतात आणि CSR दाबण्यासाठी ते हट्ट असतात त्यांचे, बाकी काही नाही. त्यांचे नाटकं फक्त CSR दाबण्यासाठीचे आहेत. बाकी याच्यामध्ये खरंच त्यांना प्राण्यांचं पक्ष्यांचं प्रेम आहे असं नाही. ते जर प्रेम असतं तर या अंबानीच्या पोराच्या लग्नामध्ये, ज्याच्यासाठी यांना हा vantara उभारला आहे, याच्या पोराच्या लग्नामध्ये एक हत्ती आणला होता, गौरी नावाची का काय हत्ती होती ती, तिला 3 दिवस एका ठिकाणी उभं केलं होतं. 3 दिवस, 3 मिनिट 3 तास नाही, 3 दिवस एका ठिकाणी उभं केलं असतं. आता विचार करा, प्राण्यांना सतत विहार पाहिजे, प्राण्यांना सतत फिरणं पाहिजे, बागडणं पाहिजे आणि स्वच्छंद विहार पाहिजे त्यांना वनांमधला. आणि 3 दिवस त्या हत्तीला जर त्या ठिकाणी उभं केलं असेल तर त्यांचे पाय काय म्हणत असतील, त्यांना हाडाचा आजार होणार नाही. आणि हे सांगतात की हाडाचा आजार होत आहे महादेवीला, हे होत आहे, तिथं हाडाचा आजार होणार नाही, तिथं त्यांचे पाय काय म्हणले असतील, त्या हत्तीचे गुडघे काय म्हणले असतील, त्यांच्या पायाचे पंजे काय म्हणले असतील. त्यांना एका जागेवरती आणि 3-3 दिवस उभं करणं म्हणजे मग यांचं प्रेम आहे का हे प्राण्यांवरती? तर सरळ सरळ यांचा पैशासाठी असणारा हव्यास आहे आणि स्वार्थीपण आहे. 3000 एकर जमीन दिली त्यांना वनतारासाठी आणि अशी 20 ते 25 हजार एकर आहे त्यांची तिथे gujratकडे. आणि म्हणून ही एवढाली जमीन यांच्याकडे येते कुठून? यांच्या 5-5 6-6 हजार पिढ्या निस्ती 1-1 एकर जमीन विकली तर बसून खाऊ शकतील. यांनी असं जमवून ठेवलेलं आहे आणि त्याच्यात हे उड्या मारत आहेत. प्राणी पक्ष्यांचं प्रेम आपल्याला उतू गेलेलं दाखवत आहेत. लोकांच्या भावना कशासाठी यांनी तोडल्या? तुमच्या भावना कितीही असल्या आणि तुमचं प्रेम महादेवीवरती किती असलं तर हे फक्त चेक केलं यांनी लोकांना की आपण पैशांमध्ये सगळं विकत घेऊ शकतो. पण कोल्हापूरकर होते, हा maharashtra आहे, तुम्हाला वाटलं maharashtraतून आम्ही काही हिरावून नेऊ शकतो, हे यांनी चेक केलं. कोविडसारखं चेकिंग केली, चेकिंग maharashtraची. आणि मग इथल्या लोकांच्या भावनाशी खेळ खेळला, अक्षरशः खेळ. जनभावनांचा विचार नाही केला. न्यायालयसुद्धा आम्ही कसं विकत घेऊ शकतो हे सुद्धा यांनी दाखवलं. पण कोल्हापूरकर स्टाईल आहे ती, कोल्हापुरांनी तात्काळ आंदोलन करायला सुरुवात केली. स्वाक्षरी आंदोलन एकीकडे, जिओ बहिष्कार एकीकडे, कारण त्यांचे जिओ लय पसरलेले आहे सर्वत्र. जिओ बहिष्कार, त्यांच्या एकाही कर्मचाऱ्यामध्ये ताकद नव्हती म्हणण्याची की तुम्ही जिओ बंद करा म्हणून. किती पाया पडत आहेत, किती आपण ऐकत आहोत त्या जिओंना कॉल केलेले कस्टमर केअरला, ते म्हणत आहेत की आम्ही तुमच्या भावनांचा विचार करू पण तुम्ही जिओ बंद करू नका. म्हणजे यांचं पैशातच घोडा अडतंय की नाही सगळं? आहे का ताकद यांच्यामध्ये जिओ वापरू नका म्हणण्याची? आहे एकामध्ये तरी ताकद? अंबानीच्या मेंबरमध्ये एका तरी ताकद आहे का जिओ वापरला तर आमचं काय वाटोळ होणार नाही, नका वापरू म्हणण्याची? असेल तर अंबानीनं स्वतः येऊन सांगावं, त्यांच्या पोरानं स्वतः येऊन सांगावं किंवा सरकारनं त्यांच्या वतीनं येऊन सांगावं त्यांच्या मित्रानं की जिओ वापरू नका, आमचं काही बिघडत नाही म्हणून. यांचं सगळं पैशामध्ये घोडा अडलेले, एका ताकद नाही म्हणण्याची की जिओ वापरू नका म्हणून. एवढे पैशासाठी लाळ घोटणारे आहेत हे लोक. आणि लोकांनी मात्र आपल्या जनतेने तात्काळ बहिष्कार घालायला सुरुवात केली. नांदणीसाठी जर संपूर्ण कोल्हापूर रस्त्यावर उतरतंय तर याद राखली पाहिजे त्यांच्या सरकारनी आणि त्यांना पदरात घेणाऱ्या व्यापारी अंबानींनी सुद्धा की त्या नांदणी गावासाठी आणि महादेवीसाठी जर कोल्हापूर रस्त्यात उतरतं तर याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्रसुद्धा रस्त्यावर उतरू शकतो. जर संपूर्ण कोल्हापूर जीवावर बहिष्कार घालू शकतंय तर संपूर्ण महाराष्ट्रसुद्धा त्या जीवावर बहिष्कार घालू शकतंय आणि स्वाक्षरी मोहीम राबवू शकतंय. म्हणून इथे एकच लक्षात ठेवा या मोहिमांमधून, या आंदोलनामधून की पैशामध्ये प्रेम विकत घेता येत नाही, पैशामध्ये भावना विकत घेता येत नाहीत. जनभावना ही जनभावनाच असते, जनआंदोलन हे जनआंदोलनच असतं, पैसा जनआंदोलनासमोर टिकत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि लवकरात लवकर जनआंदोलनाचा विजय होईल, लवकरात लवकर जनभावनांचा विजय होईल, लोक आणि महादेवी यांच्यामध्ये असणारं प्रेम हे अजिंक्य राहील, हे जिंकेल आणि पैसा हारेल, हे लवकरात लवकर लक्षात घ्यावं हीच अपेक्षा आहे ही लोकांना की अंबानीने स्वतः आता माथा टेकवावा लोकांच्या प्रेमासमोर आणि भावनांसमोर आणि झुकावं लागेल आणि लोकच हे अजिंक्य ठरतील. लोकांचं प्रेम आणि महादेवीचं प्रेमच हे अजिंक्य ठरेल, हेच जिंकेल, पैसा मात्र हारेल. जय हिंद, जय भारत.